तर बघा की ह्या व्हिडिओमध्ये मी स्वतः अक्षय विनायक राजवाडे सर, जो माझा स्वलिखित शिवाजी महाराजांवर पोवाडा आहे तो मी या व्हिडिओच्या माध्यमामधून व्यक्त करणार आहे. बघा, पोवाड्याचे बोल आहेत: महाराष्ट्राच्या कणाकणात नाव शिवबाचे गाजे, जनतेचे कैवारी शिवाजी महाराज महाराष्ट्राचे राजे. बघा, मी याला चाल देण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्राच्या कणाकणात नाव शिवबाचे गाजे, जनतेचे कैवारी शिवाजी महाराज महाराष्ट्राचे राजे. महाराष्ट्राच्या कणाकणात नाव शिवबाचे गाजे, जनतेचे कैवारी शिवाजी महाराज महाराष्ट्राचे राजे. किती वर्णावी महती शिवकालीन इतिहासाची, किती वर्णावी ही महती शिवकालीन इतिहासाची. हीच ओळख आहे हो आमुच्या महाराष्ट्राची, हीच ओळख आहे हो आमच्या महाराष्ट्राची. महाराष्ट्राच्या कणाकणात नाव शिवबाचे गाजे, जनतेचे कैवारी शिवाजी महाराज महाराष्ट्राचे राजे. प्रचंड नियोजनाने केली सर्व संकटे पार, महाराष्ट्राचा झेंडा झळकविला अटके पार. युद्धांचे नियोजन बघून धन्य आम्ही हो झालो, युद्धांचे नियोजन बघून धन्य आम्ही हो झालो. याच कीर्तिवान रूपवान अयोध्याची कीर्ती पाहून, याच कीर्तिवान रूपवान योद्ध्याची कीर्ती पाहून धन्य आम्ही जाहलो, धन्य आम्ही जाहलो. महाराष्ट्राच्या कणाकणात हो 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 हो, महाराष्ट्राच्या कणाकणात नाव शिवबाचे गाजे, महाराष्ट्राच्या कणाकणात नाव शिवबाचे गाजे. जनतेचे कैवारी शिवाजी महाराज महाराष्ट्राचे राजे. प्रत्येक माणसाने घ्यावा हा शिवरायांचा आदर्श, प्रत्येक माणसाने घ्यावा हा शिवरायांचा आदर्श. जीवनात परिवर्तन करावे सर्व जनतेने त्याचे ध्येयात, सर्व जनतेने त्याचे ध्येयात, सर्व जनतेने त्याचे ध्येयात.
कवी अक्षयची नटली सुंदर काव्यमाला, कवी अक्षयची नटली, कवी अक्षयची नटली सुंदर काव्यमाला. सलाम मानाचा मुजरा, हो सलाम मानाचा मुजरा शिवरायांच्या कार्याला. सलाम मानाचा मुजरा शिवरायांच्या कार्याला. धन्यवाद.